कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा.
पावसाळ्यात सांगली, सातारा, कोल्हापूर भागातील महापुरात वाहून जाणारे पाणी पुणे, सोलापूर आणि मराठवाड्याच्या दुष्काळी भागाला देणाऱ्या कृष्णा खोऱ्या फ्लड डायव्हर्जन प्रोजेक्टला काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली होती. कृष्णा भीमा स्थिरीकरण हा प्रकल्प माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला आहे. या प्रकल्पाचा पाठपुरावा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी वारंवार बीजेपीकडे केला आहे. याच कृष्णा भीमा स्थिरीकरणवर काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार माध्यमाशी संवाद साधताना भाष्य केले आहे. यावर भाजप पक्षच या प्रकल्पास न्याय देऊ शकेल अशी फेसबुक पोस्ट सोशल मीडियावर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी केली आहे. तर पाहूया काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे पूर व्यवस्थापन कोल्हापूर आणि
हा मागच्या काळामध्ये जेव्हा कोल्हापूर आणि सांगली, सातारा या सगळ्या भागामध्ये पूर आला होता, त्यावेळी एक योजना आम्ही तयार केली होती की पुराचं पाणी हे डायव्हर्ट करून आपल्याला मराठवाड्याकडे कसं नेता येईल, कारण पुराचं जे पाणी असतं हे एक्स्ट्रा वॉटर असतं, ते काही कुठल्या राज्याच्या मालकीचं नाही आहे. आणि म्हणून या संदर्भात आपण एक प्रोजेक्ट तयार केला होता आणि Asian Development Bank, World Bank दोघांनाही आपण तो प्रोजेक्ट दिला होता आणि मग त्यांच्याकडनं त्याचं अप्रायझल झालं आणि त्या संदर्भात इन प्रिन्सिपल एक प्रकारची मान्यता त्याला त्यांनी मागच्याच काळामध्ये दिली होती. आणि त्या संदर्भात जी आपली इकॉनॉमिक अफेअर्सची कमिटी आहे माननीय वित्तमंत्र्याच्या अंतर्गत, त्या समितीसमोर हे प्रपोजल गेलं होतं. आणि आता त्या समितीने, कारण आपल्याला जर कुठल्याही वर्ल्ड बँकेचं किंवा एशियन डेव्हलपमेंट बँकेचं कर्ज जर घ्यायचं असेल तर त्यांची मान्यता त्याला लागते. आता त्या कमिटीने देखील त्याला अप्रूव्ह केलेलं आहे. याच्यामुळे दोन फायदे होतील. एकीकडे सांगली, सातारा किंवा कोल्हापूर, विशेषतः कोल्हापूर आणि सांगली इथे जो वारंवार पूर येतो त्या पुरापासून आपल्याला त्याचा बचाव करता येईल आणि हे पुराचं पाणी आपल्याला जो काही आपला दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाकडे आपल्याला ते पाणी देखील वळवता येईल. आणि आपण पाहतोय की सातत्याने म्हणजे 5 वर्षातनं 3 वर्ष तरी अशा प्रकारचा पूर आपल्याला सातत्याने येताना दिसतो. त्यामुळे हे पाणी सातत्याने उपलब्ध आहे आणि म्हणून या पाण्याचा उपयोग आपल्याला दुष्काळी भागामध्ये करता येईल. अशा प्रकारचा हा जो अतिशय युनिक प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टला आता जी आपली कमिटी आहे इकॉनॉमिक अफेअर्सची, माननीय केंद्रीय वित्तमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी त्याला एक प्रकारे मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मागच्या काळात मग ते कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखे प्रोजेक्ट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संकल्पना मांडण्यात आल्या होत्या त्या संकल्पना कुठेतरी या प्रोजेक्टने आपल्याला पूर्ण करता येतील.
वैनगंगा नळगंगा प्रकल्पातही गोसेखुर्दमधनं नळगंगेला पाणी पाठवण्याचा निर्णय झाला.
वैनगंगा नळगंगाचा संदर्भात आत्ता जी कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला आम्ही मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता MWRRA कडे, कारण MWRRA आम्हाला सांगितलं होतं की 63% डिपेंडेबिलिटीवर तुम्ही या संदर्भात कॅबिनेटचा निर्णय आम्हाला कळवा, तर तो निर्णय आपण कळवलेला आहे. त्याच्यामुळे आता MWRRA ची मान्यता घेऊन त्याच्यामध्ये पुढचे टेंडर्स वगैरे काढण्यात येतील. मला असं वाटतं की तेही काम आता अतिशय वेगाने पुढे चाललं.
नाशिकमध्ये अंगणवाडी सेवकांनी जो आहे स्वतःच्या व्यथा मांडलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम सुरू आहे.
ठीक आहे, अंगणवाडी सेविकांच्या व्यथा ज्या आहेत त्या आम्ही वारंवार ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्या संदर्भात मार्ग काढण्याचा प्रयत्न देखील आम्ही सातत्याने करतो आहोत. आपण बघितलं असेल तर हे सरकार आल्यावरच अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात आली, त्यांचा मोबाईलचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे, त्यांच्या ग्रॅच्युइटीचा प्रश्न आम्ही सोडवतोय, कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम आम्ही त्यांच्याकरता तयार केलेली आहे. मागच्या सरकारच्या काळात तर त्यांना साधी अपॉइंटमेंट देखील मिळाली नव्हती, एक त्यांची बैठकही झाली नव्हती. माझं केवळ एवढंच म्हणणं आहे की वेगवेगळ्या संघटना तयार झाल्यात आणि वारंवार एक ना एक संघटना संप करते, याचा शेवटी मुलांवरही वाईट परिणाम होतो. आणि आत्ता वाढ केली आणि उद्या दुसऱ्या संघटनेने संप पुकारला की सरकारसमोरही प्रश्न तयार होतो. आणि म्हणून या संदर्भात सरकार संवेदनशील आहे, पण काही लोक केवळ याचा संपाकरता किंवा आंदोलनाकरता उपयोग करत असतील तर ते देखील योग्य नाही.
अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.